मोर्शी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वार्ड क्रमांक 4 ग्राम खानापूर येथे 1 जुलैला धाडसी घरफोडीची घटना घडली. फिर्यादी संजय भागवतराव उमक, वय वर्ष 50, आपल्या सासूच्या घराचे लोखंडी गेटचे कुलूप उघडून आत गेले असता घरातील मेन दाराचा कुलूप कोंडा तुटलेला दिसला. फिर्यादीने घराच्या आतमध्ये जाऊन पाहिले असता लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून लॉकरमधील 4 नग जुन्या चांदीच्या वाट्या, प्रत्येकी 10 ग्राम वजनाच्या एकूण 40 ते 30 ग्राम जुने सोनेचे चांदीचे झुमके, 20 ग्राम चांदीच्या तोरड्या असे एकूण 90 ग्राम चांदीचे दागिने, एकूण किंमत 40,000 रुपये, 1.5 ग्राम सोन्याचा गणपती तसेच नगदी 10,000 रुपये असे एकूण 18,000 रुपये असा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला. फिर्यादीने 4 जुलैला दुपारी गुन्हा दाखल केला. यावर मोर्शी पोलिसांनी चोरट्याविरुद्ध कलम 331(3), 305 भादवीसह गुन्हा दाखल केला. आता पोलीस आरोपीच्या शोधात तपास घेत आहे.